राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या चार महिन्यातच विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणूक बिनविरोध पार पडली. विधान परिषदेतील या पाच जागांसाठी जोरदार रस्सीखेच अशी पाहायला मिळाली असं वाटत असताना ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यामुळे या निवडणुकीचा घोडेबाजार टाळण्यात सत्ताधारी महायुतीला यश आलं. यात भाजपच्या वाट्याला तीन, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला एक जागा आली आहे. त्यातच या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका जागेवर संजय खोडके हे बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या नावावरती एका अनोख्या विक्रमाची नोंद झाली आहे. आता हा विक्रम काय आहे, असं यापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेत घडलं आहे का, याबाबत आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नोव्हेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेतील भाजपचे प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, रमेश कराड तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर आणि शिवसेना शिंदे गटाचे आमशा पाडवी हे विधानसभेवर निवडून गेल्यानं त्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे एकाच जागेसाठी जवळपास शंभर जण इच्छुक होते, तर शिंदेच्या शिवसेनेकडील एका जागेसाठी इच्छुकांची संख्या ही मोठी होती. तर भाजपनं त्यांच्या वाट्याला आलेल्या तीन जागांसाठी अनेक जण इच्छुक असल्यानं छाननी करून वीस जणांच्या नावाची यादी दिल्लीतील हायकमांडकडे पाठवण्यात आली होती. यातच उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी पाच जणच रिंगणात राहिल्यानं भाजपचे दादाराव केचे, संदीप जोशी आणि संजय केनेकर, शिंदेच्या शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके यांची बिनविरोध निवड झाली. विशेष म्हणजे यापैकी दादाराव केचे वगळता चार जणही पहिल्यांदाच आमदार झाले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय खोडके हे देखील बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या नावावरती एका अनोख्या विक्रमाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे राज्याच्या इतिहासात प्रथमच एकाच वेळी पती पत्नी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सदस्य असणार आहे. अमरावती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सुलभा खोडके या राष्ट्रवादीच्या आमदार आहेत, तर त्यांचे पती संजय खोडके हे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार आहेत. नवनिर्वाचित आमदार झालेल्या संजय खोडके यांनी दोन हजार मध्ये तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहिलं होतं. अभ्यासू वृत्ती आणि संघटनात्मक कौशल्यानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा अमरावती शहरात पक्ष विस्तार केला. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला दोन वेळा अमरावतीचं महापौरपद मिळालं. त्यामुळे त्यांना अजित पवार यांनी पहिल्यांदाच आमदारकी दिली आहे. अमरावतीमधील बडनेरा मतदारसंघातून दोन हजार चार मध्ये सुलभा खोडके या प्रथम निवडून आल्या. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये त्यांचा रवी राणाकडून त्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणुकीपूर्वी त्या काँग्रेस पक्षात होत्या. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत काँग्रेसनं त्यांचं सहा वर्षांसाठी निलंबन केलं होतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्या अमरावती विधानसभा मतदारसंघातून पुन्हा विजयी झाल्या आहेत.
राज्याच्या विधिमंडळाचा आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर पती पत्नी कधीच आमदार म्हणून एकत्रित सभागृहात पाहावयास मिळाले नव्हते. आता प्रथमच खोडके पती पत्नी सभागृहात पुढील साडेचार वर्ष एकत्रितपणे पाहावयास मिळणार आहे. यापूर्वीचा विधिमंडळाचा इतिहास पाहिला तर माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील व त्यांच्या पत्नी शालिनी पाटील हे दोघे जण पण आमदार राहिले आहेत. मात्र ते दोघे जण वेगवेगळ्या काळात आमदारपदी असल्यानं विधिमंडळात एकत्रित काम कधी त्यांनी केलं नाही. तसंच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण हे दोघेही वेगवेगळ्या टर्ममध्ये आमदार होते. त्यासोबतच कन्नड मतदारसंघातील माजी आमदार रायभान जाधव, त्यांच्या पत्नी तेजस्विनी जाधव, तर हर्षवर्धन जाधव व त्यांच्या पत्नी संजना जाधव हे देखील पती पत्नी वेगवेगळ्या टर्ममध्ये आमदार राहिले आहेत. याशिवाय दौंड मतदारसंघातून सुभाष कुल यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी रंजना कुल आमदार होत्या. माजी मंत्री आर आर पाटील यांच्या निधनानंतर पत्नी सुमन पाटील या आमदार झाल्या होत्या. पाथर्डी शेवगाव विधानसभा मतदारसंघातून राजीव राजळे व त्यांच्या पत्नी मोनिका राजळे हे वेगवेगळ्या टर्ममध्ये आमदार राहिले आहेत. एकूणच राज्याच्या इतिहासात प्रथमच पती पत्नी एकाच वेळी दोन्ही सभागृहात काम करताना दिसण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे आता हे पती पत्नी कशा प्रकारे आपला कार्यकाळ पूर्ण करतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राज्याच्या राजकारणात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.